पुरस्कार कृषी संघाला, अभिमान भोज नगरीला. भोज PKPS विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघास राज्यस्तरीय सामाजिक सेवा संघ पुरस्काराने सन्मानित.
निपाणी तालुक्यातील भोज PKPS विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघास साप्ताहिक शुभकार्य महाराष्ट्र राज्य या वृत्तपत्राच्या राज्यस्तरीय सामाजिक सेवा संघ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून भोज आणि भोजवाडी येथील शेतकरी रयतांचा जीवनमान उंचाविणाया PKPS संघाच्या कार्यप्रयत्नामध्ये मानाचा तुरा रोविला आहे.
कोरोची येथे साप्ताहिक शुभकार्य वृत्तपत्राद्वारे आयोजित प्रसक्त सलाच्या राज्यस्तरीय छत्रपती शाहू महाराज प्रेरणा पुरस्कार सोहळ्यामध्ये शुभकार्य वृत्तपत्राचे संस्थापक संपादक श्री उत्तम शिवाजी हुजरे, पत्रकार तसेच प्रमुख पाहुणे आणि मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये भोज PKPS संघाला सदरचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सोहळ्याप्रसंगी संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, उपाध्यक्षा श्रीमती रंजना शीतल मुराबट्टे, माजी अध्यक्ष श्री प्रशांत तात्यासाहेब पाटील, संचालक श्री सचिन किरण केस्ते, श्री सुनील बाबासाहेब पाटील, अमोल मुराबट्टे, चंद्रकांत पाटील, भरत गुरव, श्रीमती इंद्रायणी माने, राजेंद्र माने, सौ अश्विनी ममदापुरे, संतोष तुकाराम चव्हाण, संघाचे शाखाधिकारी श्री राजगौडा पाटील यांच्यासह संघाचे सर्व कर्मचारी उपस्थित राहून सदरचा पुरस्कार स्वीकारला.
मागील शतक वर्षापासून भोज आणि भोजवाडी येथील ग्रामीण शेतकरी रयतांच्या कृषी, आर्थिक, सामाजिक आणि तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहून शेतीसाठी लागणारे खते, औषधे, बियाणे यासारख्या अनेक गोष्टी योग्य दरामध्ये उपलब्ध करून रयतांच्या हितासाठी कार्यरत राहून गेल्या आर्थिक वर्षामध्ये 65 लाखाहून अधिक नफा मिळवून ग्रामस्थ रयतांच्या विश्वासात पात्र असलेला संघ आणि संघाची सुद्धा प्रगतीकडे होत असलेली वाटचाल पाहून संघाला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल संघाचे सर्व सभासद, ठेवीदार, शेतकरी, हितचिंतक यांनी संघाच्या संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहे. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.